आपण जर पाटलीपुत्राचा विचार केला तर पाटलीपुत्राला जे आहे अनेक नाव आहे. जसं आपण याला पाटलीग्राम, त्यानंतर मेगस्थनीची जे इंडिका होती त्यामध्ये पालीबोत्रा म्हणत असतो, तर आधुनिक काळामध्ये आपण याला पाटणा म्हणत असतो. आता आपण या पाटलीपुत्राचा जर विचार केला तर ही भारतातील जे प्राचीन काळ होता त्या प्राचीन काळामध्ये अनेक वंश म्हणजेच घराणे आणि साम्राज्याची ही राजधानी होती, ज्यामध्ये आपण म्हणू शकतो की नंदवंश, मग मौर्य वंश, शुंग वंश, कण्व वंश आणि गुप्त वंश यांची ती राजधानी होती. त्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर हर्यंक वंश, या हर्यंक वंशाची जी राजधानी जी होती ते होती राजगीर. मात्र या हर्यंक वंशाचा एक राजा होता ज्याचं नाव आहे उदयन. या उदयनच्या काळामध्ये जे आहे तर पाटलीपुत्र हे त्याची राजधानी होती. त्याचप्रमाणे शिशुनाग वंशाचा विचार केला तर यांची राजधानी जी होती ते वैशाली होती. मात्र यांचाच एक राजा होता शिशुनाग वंशाचा, त्याचं नाव होतं काल अशोक. याच्या कालखंडामध्ये जे आहे ते पाटलीपुत्र हे त्यांची राजधानी होती. त्याचप्रमाणे आपण जर घेतलं पालवंश तर पालवंशाच्या अनेक राजधान्या होत्या. मात्र या पालवंशाचे जे सुरुवातीचे राजे होते यांच्या काळात जे आहे पाटलीपुत्र हे त्यांची राजधानी होती. मात्र आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे की जो हर्यंक वंश आहे त्या हर्यंक वंशाचा राजा जो होता उदयन यानं सर्वप्रथम पाटलीपुत्राला जे आहे त्याची राजधानी बनवली होती असं आपल्याला म्हणावं लागेल.